Kumar from I N S Tanaji. हमारी ये जो टीम है आपके सामने दिख रही है, ये I N S Tanaji जो सूबेदार तानाजी मालुसरे के नाम पे बनी है यूनिट, वहाँ से हमने ये बाइक एक्सपीडिशन शुरू किया है. हमारा एम है कि सूबेदार तानाजी मालुसरे से रिलेटेड जितनी भी जगहें हैं जहाँ उनका जन्म हुआ, जहाँ उन्होंने सबसे बड़ा वीर अपने वीरता का गाथा उनका देखा हम सभी ने, वहाँ तक हम जाएंगे. यहाँ के बाद हम उनके जन्मस्थान पे जाएंगे और वहाँ से सिंहगढ़ जो उन्होंने अपनी वीरता के कारण शिवाजी साहब के लिए जीता था, ये हम इस पूरे बाइक एक्सपीडिशन का एम है.
आज साताऱ्यामध्ये शिवजयंतीच्या निमित्तानं I N S Tanaji एक भारतीय नौसेनेचं एक शोर इस्टॅब्लिशमेंट आहे आणि जे तानाजी मालुसरेंच्या नावावर आहे, अशा येथील सर्व अधिकारी, असे बत्तीस अधिकारी आणि जवान हे साताऱ्यात आज पहिल्यांदाच येत आहेत. आणि ही त्यांची मोटर बाईक रॅली हे हा कार्यक्रम संपल्यानंतर कर्नल संतोष महाडिक इथं त्यांचं पुष्पचक्र अर्पण करतील. त्यानंतर उद्या सकाळी ते प्रतापगडला जातील आणि त्यांचा हाच एम आहे की तानाजी मालुसरेंची शौर्यता काय होती ते जगाला हे कळावं, सातारकरांना कळावं, अख्ख्या देशाला कळावं, म्हणून त्यांचा हा उद्देश आहे की एवढ्या दुरून ते आज मुंबईहून पहाटे निघालेले आहेत आणि आज साताऱ्यात ते पोहोचत आहेत. उद्देश फक्त कारण आपल्याला माहिती आहे की भारतीय नौसेनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं योगदान फार मोठं आहे. त्या युगपुरुषाने जे काही आखणी केली होती भारतीय नौसेना नाही परंतु सा, सा, सागर सीमाबद्दल ते कुणीच का करू शकलं नाही. त्यानंतर त्यांच्या आरमाराचे प्रमुख आंग्रे त्यांच्या नावानं सुद्धा आमचं एक इस्टॅब्लिशमेंट I N S Angre म्हणून आहे. नंतर I N S Shivaji म्हणून लोणावळ्यामध्ये आमचं मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं कॉलेज आहे. अशा जेवढ्या काही शूर आहेत त्या सर्वांची नावं आमच्या भारतीय नौसेनेत असतात. त्यांच्याकडून प्रेरणा देऊन आमचे सर्व अधिकारी आणि जवान या देशाचं रक्षण करत असतात. आज यांचं इथं साताऱ्यात आगमन झालेलं आहे. आम्ही सातारा नेव्हल वेटरन्स म्हणजे एक साताऱ्यातली माजी नौसैनिकांची संघटना इथं रजिस्टर्ड आहे, त्यांच्या वतीनं आम्ही यांचं स्वागतही करणार आहे. आणि आमचे सुद्धा काही प्रश्न आहेत ते सोडवायसाठी सुद्धा आज आम्ही इतके वर्ष रिटायरमेंट झालो तरी आमची काळजी घेण्यासाठी सुद्धा ते आज इथं साताऱ्यात आलेले आहेत, तर त्याबद्दलही आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि या टीमला समस्त सातारकरांच्या वतीनं आम्ही यांना पुढच्या कार्यक्रमासाठी, त्यांच्या पुढच्या जे काही आराखडे आहेत त्याच्यासाठी आम्ही शुभेच्छा देतो. आणि आता मी आमचे अशफाक पटेल, राजू निकम आणि आप्पा पडवळ हे पदाधिकारी आमच्या असोसिएशन, त्यांना विनंती करतो की यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
सगळ्यांनी सगळ्यांनी एक एक
Thank you very much sir.
हे
सगळ्यांना द्या, द्या ना सगळ्यांना. I N S तानाजीकडून जिल्ह्याचे जे प्रमुख आहेत, जिल्हाधिकारी सातारा आणि त्यांच्या सर्व स्टाफला हे I N S Tanaji या ग्रुपकडून यांना आमच्या एक सप्रेम भेट म्हणून त्यांनी आमच्याकडे दिलेली आहे. उद्याच्याला आम्ही कलेक्टर साहेबांच्याकडे सुपूर्द करणार आहोत.
थांबा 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 थांबा.
या की नलोडे साहेब, तुम्ही नलोडे साहेब पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी.
वो घुमा दो, वो घुमा दो थोड़ा, टिल्ट करो, टिल्ट करो, या गुड गुड गुड. नको नको, एक फक्त घोषणा द्या.
संभाजी महाराज की जय. भारतीय नौसेना की जय.